नमस्कार मित्रांनो, Raj Patil यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा, शंकरलाल रामपाल डाय केमिकल या कंपनीबद्दल तुम्हाला मागच्या वर्षी चांगला बॉटमला Stock होता त्यावेळेस आपण डिस्कस केलेलं होतं. तेव्हापासून जर बघितलं तर कंपनी आपल्याला चांगला परफॉर्मन्स करताना दिसते. आता कुठल्याही कंपनीमध्ये मी सांगितलं आणि तिथून कंपनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं चालते असं गृहीत धरू नका. तुम्ही असं समजू नका की आपण अपडेट देतो तिथूनच आपल्याला चांगला रिस्पॉन्स भेटते असं आतापर्यंत मार्केटमध्ये कोणीच एक्झिट कोणीच सांगू शकत नाही आणि कोणीच्या सांगण्याच्या याच्यावरती तुम्ही पण विश्वास ठेवू नका. मी पण कुणावर विश्वास ठेवत नाही, तुम्ही पण विश्वास ठेवू नका. मार्केटमध्ये काय असते, सगळ्यांचा आपल्याला फॉलो करायचं असते आणि स्वतः त्याच्यावर रिसर्च करून आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते, बरोबर आहे. मी माझ्या चॅनलवर कुणालाच सजेस्ट करत नाही, असं कुणालाच सांगत नाही की तुम्ही बाय करा, इथं सेल करा म्हणून. असं अपडेट कुठलीच टीप वगैरे कुठलीच दिल्या जात नाही. मी फक्त एक चांगल्या पद्धतीने एक सांगण्याचा उद्देश असतो माझा आणि चांगलं सांगावं, त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी मिळावं याची एवढीच अपेक्षा असते मला. बस एवढ्यासाठीच हे तुमच्यासाठी चॅनल ओपन केलेले आहे, बरोबर आहे. मार्केट कॅप बघा, छोटी कंपनी आहे, तुम्ही याच्यावर अगोदर स्वतः रिसर्च करा, त्याच्यानंतर इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करू शकता. बघा, मार्केट कॅप किती आहे कंपनीचा, एक 529 करोड, म्हणजे छोटी कंपनी, बरोबर आहे ना. आता मार्केट कॅप कंपनीचं कमी 43, स्टॉकचा पी किती 43 आहे, म्हणजे आपल्यासाठी ही आपण जर आता सध्याच्या सिच्युएशनमध्ये जर आपण या कंपनीमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची जर झाली म्हटलं तर ती आपल्यासाठी एक चांगली आहे, कारण की जास्त काही पी महाग नाही आहे, आहे थोडाफार प्रमाणे. आता कुठली कंपनी जर चांगली म्हटलं तर त्या पी पण त्या कंपनीचा स्ट्रॉंगच असतो. आता पी जर आपण जर कमी जर करण्याची वाट बघत तर तोपर्यंत आपल्याला ती कंपनी आपल्या हातून निसटून जाऊ शकते, ती रिटर्न चांगल्या पद्धतीने देऊ शकते. मग जेव्हा आपल्याला ती कंपनी वरच्या दिशेला गेल्याच्या नंतर आपण बाय करणं ते योग्य नाही. जेव्हा बॉटम असतो, जेव्हा त्या स्टॉकमध्ये आपल्याला योग्य तो आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी किंवा याच्यामध्ये आपल्याला <clears throat> entry घेण्यासाठी जर पॉईंट वाटत असेल तर त्याच वेळेस आपण एंट्री घेतली पाहिजे, बरोबर आहे. आता इन्व्हेस्टमेंट जर करताना जर बघितलं तर आपण छोटी कंपनी असून त्या कंपनीचं फंडामेंटल पूर्ण आपल्याला ऑब्झर्व करता आलं पाहिजे. पूर्ण फंडामेंटलचा आपल्याला जोपर्यंत अभ्यास होत नाही मित्रांनो, तोपर्यंत आपण कुठल्याच कंपनीमध्ये कुठल्याच स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नये, मला तरी असं वाटतंय. कारण की माझा हा स्वतः प्रश्न, स्वतःचा माझा हे एक्सपिरियन्स आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सजग करतोय. कारण की मी काही दिवस सुरुवातीला असंच केलेलं आहे की कुणाच्या तरी वरून बघून किंवा कुणाचं तरी सांगितल्यानंतर आपण इन्व्हेस्टमेंट केली. मित्रांनो, इथं काही नाही, माणसाचा लॉसच होतो, इथं काही नाही, आपला पैसा बुडण्याचे खूप चान्सेस असतात. असं कुणाच्याही सांगण्यावरून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू नका. तुम्ही माझा एकच उद्देश आहे आणि माझा एकच हेतू आहे की तुम्ही प्रॉपरली स्वतः शिकावं. स्वतः जेव्हा आपण शिकतो ना तर आपल्याला कॉन्फिडन्स वेगळा असतो, बरोबर आहे. आता कुणीतरी सांगितलं म्हणून आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केली, बरोबर आहे. आता ती व्यक्ती आपल्यासोबत लॉंग टर्मसाठी राहणार आहे का? आता फॉर एक्झाम्पल, आता मी तुम्हाला चांगल्या चांगल्या स्टॉकबद्दल तुम्हाला डिस्कस करतोय, बरोबर आहे.
आता मी चांगल्या स्टॉकबद्दल डिस्कस करत आहे, तुम्ही मला फॉलो करताय, तुम्हाला रिझल्ट पण चांगल्या पद्धतीने वाटत आहे, तुम्हाला चांगले मी जे सांगितलेले Stock सांगितलेले आहेत ते चांगले रिस्पॉन्स पण देत आहेत तुम्हाला, म्हणजे तुम्ही सतत मला फॉलो करसाल, बरोबर आहे. पण मी सांगितले म्हणूनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल. आता कदाचित माझं चॅनल बंद पडू शकते, कदाचित माझ्यावर काही वेगळी वेळ येऊ शकते की मी कदाचित बंदही करू शकतो किंवा कदाचित माझ्या कामाच्या व्यतिरिक्त मला वेळ नाही मिळणार तुम्हाला अपडेट द्यायला, बरोबर आहे. असं जर टायमाला जर बंद जर झालं माझं चॅनल तर तुम्ही नंतर दुसऱ्याला फॉलो करणार. म्हणजे काय आहे की आपण कुणालाच फॉलो करायचं सर्वांना, पण आपण स्वतःचं डोकं लावून आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची, बरोबर आहे ना. कुणाच्याच एखाद्या सांगण्यावरून आपण इन्व्हेस्टमेंटचे आपले डिसिजन घ्यायचे नाही. इन्व्हेस्टमेंट म्हणजे लॉंग टर्मसाठी असते, बरोबर आहे. आणि लॉंग टर्मसाठी आपली संपत्ती आपण कुणाच्या तरी सांगण्यानुसार त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. तर त्यासाठी आपण खूप जणांचं शिकून घ्यायचं, <clears throat> ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. सर्वांचे चॅनल फॉलो करायचे तुम्हाला जे जे योग्य वाटतात ते, आणि त्याच्यामधून तुम्हाला स्वतः काय वाटतं त्याच्यावर डिसिजन घेऊन त्या कंपनीवर विश्वास ठेवून त्या कंपनीचं काम बघून त्या कंपनीचं पूर्ण मॅनेजमेंट बघून त्याच कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करावी, बरोबर आहे. तर अशा कंपनीमध्ये आपल्याला जेव्हा वाटेल की नाही खरोखर हा Stock किंवा ही कंपनी आता चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देऊ शकते, या कंपनीचं सर्व प्रकारचे मी फंडामेंटल चेक केलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित वाटतं मला या कंपनीमध्ये, मला असा विश्वास आलेला आहे, तेव्हाच आपण इन्व्हेस्टमेंट त्या कंपनीमध्ये करावी. मी फक्त हे चॅनल इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीनं करावी किंवा आपली इन्व्हेस्टमेंट ही लॉंग टर्मसाठी असते त्यासाठी आपण कशा पद्धतीनं शिकावं मार्केट, आपण शिकावं कसं या उद्देशानं हा व्हिडिओ किंवा हे चॅनल बनवलेलं आहे आणि त्याच उद्देशानं तुम्ही मला फॉलो करा, बरोबर आहे. त्याच उद्देशानं मला सबस्क्राईब करा तुम्ही, जेणेकरून तुमच्याही लक्षात राहिलं पाहिजे की हे चॅनल फक्त आपल्याला काहीतरी मार्केटमध्ये कशा पद्धतीनं Stock असतात, कशा पद्धतीनं नाही, कशा पद्धतीनं फंडामेंटल चेक करायचं, कशा पद्धतीनं आपल्याला रिसर्च करायचं आणि कशा पद्धतीनं Stock होल्ड करायचं एवढंच शिकवलं जातं या चॅनलवर. या चॅनलवर कुठल्याही व्यक्तीला बाय किंवा सेल करा असा सल्ला दिला जात नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा, बरोबर आहे. आता छोटी कंपनी आहे, मार्केट कॅप खूप छोटं आहे कंपनीचं, म्हणजेच कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करू शकते. आता छोटी कंपनी आहे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे कंपनीच्या सेलमध्ये प्रॉफिट आहे की नाही. 133 करोडहून कंपनी आता 425 करोड इतक्या करोडवर कंपनी गेलेली आहे, म्हणजेच कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स दाखवताना दिसते. नेट प्रॉफिट पण बघू, आता सेल करायली कंपनी, बरोबर आहे. कंपनी कुठलं तरी दुकान आपला माल विकायली, पण ते दुकान माल विकल्याच्या नंतर त्याला प्रॉफिट किती उरायले हे पाहणं गरजेचं आहे, हे बघणं गरजेचं आहे. आता प्रॉफिट जर बघितलं तर आपण सुरुवातीला झिरो होतं, बघा कुठल्याही झिरोतूनच विश्व निर्माण होत असतं, बरोबर आहे. शून्यातून विश्व निर्माण होत असतं. आता या कंपनीचं प्रॉफिट पहिले सुरुवातीला काय होतं, झिरो, आता किती आहे तर 12 करोड कंपनीचं आपल्याला प्रॉफिट दिसतं, म्हणजे कंपनी छोटी आहे, कंपनी चांगल्या पद्धतीने आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. आता ते पण महत्त्वाचं आहे, कंपनीवर जर कर्ज असेल तर कंपनी आपल्याला काय देईल तर नेट प्रॉफिट जे आहे ते कमी देईल. आता फॉर एक्झाम्पल एखादी दुकानदारी आहे, त्याच्यामध्ये जर एका महिन्याचा 1 लाख रुपये सेल असेल, बरोबर आहे, 1 लाख रुपये सेल असेल तर 20% समजा 20,000 रुपयाचं जर त्याचा प्रॉफिट असेल आणि त्याच्यावर जर कर्जच असेल भरपूर तर ते 20,000 रुपये पण त्याच्या कशामध्ये जातील, कर्जामध्ये, बरोबर आहे ना. मग त्याच्यावर कंपनीवर जर कर्ज कमी असेल तर ते प्रॉफिटमध्ये त्यांचे राहतील. तर या कंपनीवर आपणाला कर्ज कशा पद्धतीने बघू शकतो, इथं 18 करोड या कंपनीवर कर्ज दिसते, बॉरोविंग हे बघू शकतो. इथं 18 करोड कर्ज आहे आणि रिझर्व बघितलं तर आपल्याला रिझर्व किती यांच्याकडे, तर 46 करोड रिझर्व आहे, म्हणजे रिझर्व जास्त आहे, बरोबर आहे. खिशात पैसे कमी आहेत आणि कर्ज थोडं देणं आहे त्यांना, बरोबर आहे. तर ते एक चांगला प्लस पॉईंट आहे आपल्याजवळ की त्यांच्याकडे रिझर्व चांगल्या पैसे अवेलेबल दिसतो आपल्याला आणि कर्ज फार कमी दिसतं. आता इन्व्हेस्टमेंट पण महत्त्वाची की आपण एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, बरोबर आहे ना. आता त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, मग ज्या दुकानदारीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्या दुकानदारीमध्ये त्या जर दुकानदार त्या मालकाचीच जर त्याच्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट नसेल तर ते दुकान कशा पद्धतीनं ते चांगल्या पद्धतीनं सुरळीत चालवण्याचा प्रयत्न करेल, बरोबर आहे. तर प्रमोटर कोण असतं तर ते कंपनीचा मालक असतो, बरोबर आहे ना. तर प्रमोटर जर कंपनीचा मालक असेल तर त्यांची आपल्याला इन्व्हेस्टमेंट बघणं गरजेची आहे की ते स्वतःच्या कंपनीमध्ये त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली की नाही. आता प्रमोटरची बघू शकतो आपण 73.60% इतकी प्रमोटरची होल्डिंग आहे. खूप चांगल्या पद्धतीचं आणि खूप क्वालिटी Stock दिसतो मला की, कारण की एवढा त्या मालकाचा आपल्या कंपनीवर विश्वास आहे, नक्कीच कंपनी आपल्याला ग्रो करू शकते. आता फॉरेन इन्व्हेस्टर कोण, तर बाहेरचे, तर बाहेरच्या लोकांनी सुद्धा इन्व्हेस्टमेंट केलेली 0.21% पर्यंत. पब्लिकमध्ये म्हणजे तुम्ही आम्ही, बरोबर आहे. कुणाचं तरी सांगण्यावरून, कुणाच्या तरी याच्या ऐकण्यावरून आपल्याला कमी ज्ञान असलं तरी आपण टाकून देतो. हे कोण आपण 26% मध्ये मोडतो आपण. बाकी जर बघितलं तर 74-75% आपल्याला हे प्रमोटरची होल्डिंग दिसते स्वतः मालकाची, म्हणजेच मालकाला खूप आपल्या कामावर खूप कॉन्फिडन्स आहे, खूप विश्वास आहे, ती चांगल्या पद्धतीनं काम पार पाडेल आणि चांगल्या पद्धतीनं कंपनी वर नेण्याचं काम करेल, कारण की त्यांनी स्वतः चांगल्या पद्धतीने कंपनीमध्ये काय केलेली आहे तर इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आहे. मित्रांनो चांगला Stock आहे, क्वालिटी Stock आहे. कंपनीचे आपल्याला रिझल्ट पण बघितलेले आहेत आपण, मागच्याही वर्षी तुम्हाला बघितलं, सांगितलं होतं मी या स्टॉकबद्दल आणि सतत सांगत राहतो. छोटी कंपनी आपल्याला रिस्पॉन्स चांगल्या पद्धतीने देऊ शकते. जास्त आतापर्यंत काही या कंपनीनं अजून आपल्याला रिटर्न दिलेलं नाही, तर ही संधी आहे. तर याच्यामध्ये काय करा, इन्व्हेस्टमेंट करण्याचा विचार करू शकता तुम्ही. काय म्हणतो मी, ऐका एकदा वेळेस व्यवस्थित. याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करा असं म्हणत नाही, तुम्ही याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी विचार करू शकता, रिसर्च करू शकता आणि त्याच्यानंतर आपला योग्य तो निर्णय घेऊन आपण इन्व्हेस्टमेंट करू शकता. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, असेच नवीन नवीन जर व्हिडिओ तुम्हाला पॉवरफुल आणि क्वालिटीचे जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.